नाव काय?
सार्थक शरद चव्हाण.
हो, कुठला किल्ला केलायस?
हरिहरगड.
हरिहरगड अं, करताना ह्याला काय काय वापरलंस तू?
अ, माती.
हरिहरगड याच्याविषयी तुला काय माहिती आहे?
अ, किल्ल्याची उंची आणि किल्ल्याची लांबी अ, सहाशे शहात्तर किल्ल्याची उंची आणि किल्ल्याची लांबी अ, एक हजार एकशे वीस मीटर.
बर. हा किल्ला कुठल्या आता ह्याच्यात आहे, जिल्ह्यात कुठला आहे?
आणि अ, नाशिक जिल्ह्यात.
नाशिक. तर ह्याच्यात काय काय दाखवलं सांग माहिती आता.
याच्यामध्ये अ, तीन तलाव दाखवले आणि अ, शिवमंदिर आणि हनुमान मंदिर आणि कोठार.
हा. बर, तुम्ही किती जणांनी हा किल्ला बनवलाय?
अ, माझा भाऊ आणि मी.
बरं, अजून काय माहिती देऊ शकतोस हरिहरगड विषयी?
अ, हरिहर किल्ला नाशिक जिल्ह्यात टाके या गावामधल्या एका डोंगरावर आहे.
बर.
आणि या किल्ल्याच्या सर्वात जवळचे गाव म्हणजे तर हर्षदवाडी असे एक गाव आहे.
बर.